एक्केचाळीसशे रुपये डबल एकर छत्तीस अडतीस साडे अडतीस पावणे एकोणचाळीस एकोणचाळीस साडे एकोणचाळीस साडे एकोणचाळीस साडे एकोणचाळीसशे रुपये लिहू का साडे एकोणचाळीसशे रुपये डबल एकर चार हजार चार हजार पंचवीस पन्नास एक्केचाळीसशे रुपये सव्वा एक्केचाळीस साडे एक्केचाळीस बेचाळीसशे रुपये बेचाळीसशे रुपये बेचाळीसशे माले बेचाळीसशे रुपये बेचाळीसशे रुपये डबल एकर छत्तीस सदतीस अडतीस अडतीसशे रुपये कोणी होत रे अडतीसशे रुपये सव्वा अडतीसशे रुपये कोणती लागेल क्वेश्चन बोलून घेतो रे. हा छत्तीस साडे छत्तीस सदतीस अडतीस अडतीस सव्वा अडतीस साडे अडतीस काय निघाले अण्णा काय निघालं नाही बरोबर काय निघाले असं निघाले. हा तीन हजार एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस साडे छत्तीस सदतीस साडे सदतीस हा जोडा असा आहे साडे सदतीसशे रुपये पावणे अडतीसशे रुपये केमकर पावणे अडतीस पावणे अडतीसशे रुपये अडतीसशे रुपये सव्वा अडतीसशे रुपये साडे अडतीसशे रुपये कोणी पाठी द्या सुभाष लवकर कुठे द्या. हा सव्वा अडतीसशे रुपये सव्वा अडतीस सव्वा अडतीसशे रुपये साडे अडतीसशे रुपये दगडे साडे अडतीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये डबल एकर रात दोन हजार तीन हजार एकतीस बत्तीस बत्तीसशे रुपये बत्तीसशे रुपये पंचवीसशे तीन हजार एकतीस बत्तीसशे रुपये साडे बत्तीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये केमकर तीन हजार पस्तीस छत्तीस अडतीस सव्वा अडतीस साडे अडतीस एकोणचाळीस चार हजार
पंचवीसशे पंचवीसशे
पन्नास साडे एक्केचाळीस
पन्नास रुपये पन्नास रुपये पंच्याहत्तर रुपये एक्केचाळीस एक्केचाळीसशे रुपये डबल एकर छत्तीस सदतीस अडतीस सव्वा अडतीस साडे अडतीस एकोणचाळीस एकोणचाळीसशे रुपये लवकर बोला जा सव्वा एकोणचाळीस साडे एकोणचाळीस लिहू का साडे एकोणचाळीस हा साडे चार हजार डबल एकर रे हा पस्तीस छत्तीस अडतीस एकोणचाळीस साडे एकोणचाळीस चार हजार डबल ए पस्तीस छत्तीस छत्तीस तीन हजार एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस बारा येण्या छत्तीस साडे छत्तीस सदतीस सव्वा सदतीस साडे सदतीस पावणे अडतीस अडतीसशे रुपये केमकर हा छत्तीस साडे छत्तीस सदतीस अडतीस अडतीस सव्वा अडतीस साडे अडतीस पावणे एकोण साडे अडतीस पावणे एकोणचाळीस डबल एकर हा छत्तीस साडे छत्तीस सदतीस साडे सदतीस पावणे अडतीस अडतीस लवकर घाबरे साडे सदतीस पावणे अडतीसशे रुपये केमकर पावणे अडतीस अडतीस साडे अडतीस एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये डबल एकर एकोणचाळीसशे साडे एकोणचाळीसशे चार हजार चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार पंचवीस रुपये,
एकोणचाळीस चल साडे नाही साडे एकोणचाळीस पस्तीस शब्द गेला चल. साडे अडोतीस साडे अडोतीस साडे सदा पावणे दोनच मिनिटं झालो.
पन्नास
पन्नास, एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे रुपये, डबल एकर सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चार हजार, चार हजार, चार हजार, चार हजार रुपये आर एस कर रे.
अडतीस साडे साडे अडतीस
तुम्हाला किती आहे?
अडतीस.
माझ्या मीडियम भारी आहे. एकोणचाळीस, एकोणचाळीसशे रुपये केएम कर. हा साडे अडतीस, साडे अडतीस,
अडतीस
पावणे
पावणे एकोणचाळीस, एकोणचाळीस, सव्वा एकोणचाळीस, साडे एकोणचाळीस, साडे एकोणचाळीसशे रुपये.
भाव तू भाव एकोणचाळीस साडे
येऊ का बरोबर? साडे एकोणचाळीस. हा थोडस लाईन कलर आहे ना त्याला, महाराज कलर बघा बरोबर.
येतो. बरोबर करा,
चार हजार रुपये, चार हजार रुपये, डबल चार महाराज कर रे. तुम्हाला छत्तीस, साडे छत्तीस, सदतीस, साडे सदतीस, पावणे अडतीस, अडतीस, साडे अडतीस, पावणे एकोणचाळीस, एकोणचाळीस, डबल एकर एकोणचाळीस, साडे एकोणचाळीस, चार हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, साडे एक्केचाळीसशे रुपये, साडे एक्केचाळीसशे रुपये, बेचाळीस, डबल एक, पंचवीस, छत्तीस, सदतीस, साडे सदतीस, अडतीस, साडे अडतीस, पावणे एकोणचाळीस, एकोणचाळीसशे रुपये आर एस कर.
पावणे पावणे अडतीस एकोणचाळीस चार हजार मान एक्केचाळीस एक्केचाळीसशे एक्केचाळीसच मान मान सदोतीस अडतीस पावणे
बापरे, हा तीन हजार पस्तीस, छत्तीस, सदतीस, साडे सदतीस, एकोणचाळीस, साडे एकोणचाळीस, चार हजार, चार हजार रुपये, पंचवीस रुपये, चार हजार पन्नास रुपये, चार हजार पन्नास रुपये महाराज बघे, चार हजार पन्नास रुपये महाराज.
सदोतीसशे एकोणचाळीस आणि चार हजार बाबा
बरं काय का तुम्ही महाराज, ह्यो बी महाराज. एक्केचाळीसशे रुपये महाराजाचं महाराजाला दिले. किती? हा सोळा, सतरा, अठरा, दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीसशे रुपये. हे काय रे?
सव्वीस
सव्वीस, सव्वीस, छत्तीस, सदतीस, साडे सदतीस, पावणे अडतीस, अडतीस, सव्वा अडतीस, साडे अडतीस, पावणे एकोणचाळीस, शंभर कमी. मान एकोणचाळीस, एकोणचाळीसशे रुपये दिनेश कर रे. तुम्हाला किती? तीन हजार एकवीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, साडे छत्तीस, सदतीस, साडे सदतीस, अडतीसशे रुपये केम कर रे. काय रे? आज छत्तीस, साडे छत्तीस, पावणे सदतीस, सदतीस, साडे सदतीस, पावणे अडतीस. हाय असं आहे. हे बातलंय का रे गुणवत रे? कापून घे ना तुम्हाला.
आठ पस्तीसशे अजून थोडा एक दोन अजून एक दोन थोडा.
पस्तीस, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, नाही नाही असं नाही. पस्तीसशे रुपये, पस्तीसशे, पस्तीसशे रुपये, हा पस्तीसशे.
हा एक अर्धा निघाम पण ते बदला नाही ते माझ्याचे माझीच भीती आहे.
महाराजा चालतंय ना, काय घाबरतो महाराजाचा? काय सांगतो तू एवढं?
बदला आहे का?
पस्तीसशे रुपये, सव्वा पस्तीसशे रुपये, साडे पस्तीसशे रुपये, पावणे छत्तीसशे रुपये, छत्तीसशे, छत्तीसशे रुपये केएम कार.
साडे मान छत्तीस
हे मला तीन हजार तीन हजार एक
थोडा थोडा गोणे थोडा रिक्षा
मार्केट
मार्केट केलं तर काय? सदतीस, हा सव्वा सदतीस, मला माहिती आहे.
साडे अडतीस.
साडे सदतीस, पावणे अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीस, पावणे एकोणचाळीस, केम कर रे.
कलर नाही, जाऊ द्या. कलर नाही हो.
हा एकोणचाळीस, सव्वा एकोणचाळीस,
भाव तो भाव.
साडे
साडे एकोणचाळीस, चार हजार पंचवीस, डबल ए हा छत्तीस, साडे छत्तीस, सदतीस, अडतीस, साडे अडतीस, मारा का लवकर, सव्वा अडतीस, साडे अडतीस, पावणे एकोणचाळीस, चार हजार पंचवीस पन्नास, चार हजार पन्नास, मारा का लवकर,
चार हजार अडतीस पुरे
लाईव्ह दिसत नाही, लाईव्ह दिसत नाही,
चार हजार पन्नास, चार हजार पन्नास, डबल ए हा तीन हजार एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस,
पस्तीस,
पस्तीस छत्तीस
छत्तीस, साडे छत्तीस, पावणे सदतीस, सदतीस, सदतीस,
चला. हो, आजी तर तेहतीस.
तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस,
साडे छत्तीस करा आजी.
पावणे सदतीस, पावणे सदतीस, सदतीस,
एम
सदतीस, सव्वा सदतीस,
अजिबात का
साडे सदतीस,
काय मंत्री ते तर लागल्या पाहिजे.
अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, एकशे पंचवीस. तुम्हाला किती? डबल एकर हा छत्तीस, साडे छत्तीस, सदतीस, अडतीस, सव्वा अडतीस, साडे अडतीस, पावणे एकोणचाळीस, एकोणचाळीस, साडे एकोणचाळीस, चार हजार रुपये, चार हजार
भाव तो भाव. साडे अडतीस एकोणचाळीस म्हणा.
बोला राजू
पंचवीस.
जाऊ द्या ले, जाऊ द्या.
आहे साईज मोठी आहे पण माल आहे.
माले
एक्केचाळीस, डबल ए हा डबल
बर ये घे तुला
पस्तीस,
तीस, तीस, पस्तीस, साडे पस्तीस, पावणे
हे
छत्तीस,
छत्तीस
छत्तीस, साडे छत्तीस, पावणे सदतीस, सदतीस,
सदोतीस,
जाऊ द्या.
साडे सदतीस, पावणे अडतीस, अडतीसशे रुपये येण्या पस्तीस, छत्तीस, साडे छत्तीस, पावणे
करा अडतीस,
चांगलं आहे तुला.
सदतीस, सदतीस,
सदोतीस.
व्यापारी व्यापारी हमाल आपली महिला
सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये,
आहे पक्का आहे.
भगिनी यांना विनंती आहे आणि आपल्या गणेश मंदिरामध्ये
सदतीसशे रुपये, सव्वा सदतीसशे रुपये केम कर. हा तीन हजार एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, साडे चौतीस, साडेतीन हजार,
चांगले राजू घे.
महाआरतीला लगेच सुरुवात होत आहे.
साडेतीन हजार रुपये, साडेतीन हजार रुपये, साडेतीन हजार रुपये,
महाआरतीसाठी आपले उद्योजक सचिन आबा
छत्तीस, पावणे
पावणे
बनकर यांचं आगमन झालेलं आहे.
सदतीस, सदतीस, साडे
साडे
तरी सर्व शेतकरी
सदतीस, रे
पावणे चार हजार.
भगिनी, व्यापाऱ्यांनी,
नाही नाही नाही
साडे सदतीस, पावणे अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीस, पावणे एकोणचाळीस,
त्याचप्रमाणे हमाल व्यापारी व महिला भगिनींनी आरतीसाठी उपस्थित व्हायचं आहे,
माणिकचे डायरेक्ट
एकोणचाळीस, या डबल ए हा छत्तीस, सदतीस, अडतीस, साडे अडतीस, पावणे एकोणचाळीस,
ही सर्वांना नम्र विनंती.
एकोणचाळीस.
एकोणचाळीस, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये भरायची बा पुढं. हिच्यात फरक आहे का बघा.
हे कोण बरं हे
हे कापरे अडतीस, एकोण ते अगोदर झालं.
एकोणचाळीस
सव्वा एकोणचाळीस,
झाले.
सव्वा एकोणचाळीस, साडे एकोणचाळीस, पन्नास कमी चार हजार रुपये याने डबल एकर हा छत्तीस, साडे छत्तीस, सदतीस, शंभर कमी ले रे.
झाड आलं त्याला मावशी. शंभर कमी चल आले शंभर कमी चल.
लगेच लिहू ना मग. चौतीस, साडे अडतीस, एकोणचाळीस, चार हजार, चार हजार रुपये डबल ए हा सदोतीस,
शंभर कमी पक्का झालाय. चार हजार
सदोतीस.
साडे सदोतीस, अडतीस, साडे अडतीस, पावणे एकोणचाळीस, एकोणचाळीस, सव्वा एकोणचाळीस, सव्वा एकोणचाळीसशे रुपये डबल ए छत्तीस, अडतीस, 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 पाच मध्ये कापरे अय, सुभाष.
अडतीस शंभर कमी शंभर कमी म्हणा ना जाऊ. शंभर कमी म्हणलं कोणतं?
अडतीस, सव्वा अडतीस, साडे अडतीस, एकोणचाळीस, चार हजार, चार हजार, चार हजार पंचवीस, चार हजार पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एक्केचाळीसशे रुपये डबल ए, एक्केचाळीस, बेचाळीस, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये डबल ए.
ये. एकोणचाळीस. चला. कोणतं हे?
आम्हाला तीन हजार, चार हजार, पस्तीस, छत्तीस, साडे छत्तीस,
चार हजार नाही,
सदोतीस.
पावणे सदतीस, सदतीस.
अडतीस.
या आकड्याला सव्वा लागले.
नाही ते पण नाही आता बघा.
हा किती? तीन हजार एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस,
आता बत्तीस.
पस्तीस.
पस्तीस, छत्तीस, साडे छत्तीस, पावणे सदतीस, सदतीस, सदतीसशे रुपये, सव्वा सदतीस, साडे सदतीस, साडे सदतीस.
साडे सदतीस. जाऊ द्या,
देऊ का रे?
द्या, देऊन टाका.
देऊन टाका.
अडतीसशे रुपये. देऊ का? तुम्हाला किती आहे? हा छत्तीस, सदतीस, अडतीस.
तसा नाही माल, थांबा ना. तसा माल नाही, बघा ना. मॅडम आली खाली
बघ रे, ओय बऱ्या, काय निघाला गाडी बघ.
करा
आली मॅडम
हा
तीन हजार.
आली.
तीन हजार एकतीस, बत्तीस, तेहतीस, सव्वा तेहतीस, साडे तेहतीस, पावणे चौतीस, चौतीस, पस्तीस, सदतीस, अडतीस, अडतीस, साडे अडतीस, पावणे एकोणचाळीस, एकोणचाळीस, एकोणचाळीस,
साडे छत्तीस, एकोणचाळीस. मला वाटलं मॅडम ठीक आहे काय.
एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये डबल ए.
सदोतीस.
सदतीस, साडे अडतीस, साडे अडतीस.
देऊन टाका,
येऊ का रे? ही एकोणचाळीसशे लिहिलं, ही चार हजार लिह.
देऊन टाका.
असं अर्ध आहे.
शंभर कमी लिहा, चला शंभर कमी.
मग अरे काय शंभर तर कमी झाले तर हा बघ, अडतीस, पावणे चार हजार मांडा म्हणला तू.
एवढी फोडा मग बघू. शंभर कमी.
छत्तीसशे रुपये, साडे छत्तीसशे रुपये, सदतीसशे रुपये, साडे सदतीसशे, साडे सदतीसशे रुपये.
जाऊ द्या, सदोतीस करा. खाली फोडा, खाली फोडा म्हणते ते.
नाही, तळाची घ्या, तळाची.
म्हणजे तळाच्या हिशोबाने.
साडे साडे सदतीस, साडे सदतीस आठ तीन हजार एकवीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीसशे रुपये येण्यास, छत्तीस, साडे छत्तीस, पावणे सदतीस, सदतीस, सव्वा सदतीस, साडे सदतीस, साडे सदतीसशे रुपये, साडे सदतीसशे रुपये, अडतीस, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये.
केम केम.
नशिबात. मग आम्ही काय येणार म्हणून सांगत होतो का अगोदर?
नाही मोठं वक्कल आहे.
तिला कापरे, तिला लागेल ती कापरे. साडे अडतीस, पावणे एकोणचाळीस, एकोणचाळीस, साडे एकोणचाळीस, चार हजार पंचवीस.
साडे अडतीस, एकोणचाळीस, साडे चार हजार. ही पण आहे.
हा ही पण आहे, दोन घ्यायचे का? तिला कापरे. चाळीस,
चार हजारच गेलेले.
एक सदतीस, अडतीस.